आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
हातकणंगलेत 41 हजाराची दारू जप्त. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनापरवाना देशी व विदेशी मद्यविक्री करताना राजकुमार अशोक घाटकर वय 48, राहणार तारदाळ, तालुका हातकणंगले याला हातकणंगले पोलीस ठाण्याच्या दारूबंदी पथकाने रंगेहात पकडून त्याच्याकडून 41,806 रुपयांचा मद्यसाठा जप्त केला असून त्याच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याही अगोदर घाटकर याच्या विरोधात विविध प्रकारचे 11 गुन्हे दाखल आहेत. असे असूनही आरोपी घाटकर याच्यात सुधारणा झालेली नाही. घाटकर हा सार्वजनिक ठिकाणी अवैधरित्या विक्री करत असल्याची माहिती हातकणंगले पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करत घाटकर यांच्याकडील दारूसाठा जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक महादेव तोंदले यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Atul Nikam, police constable Gaikwad Patil यांनी ही कारवाई केली.